नाशिक शहरामधील पंचवटी परिसरामध्ये रविवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. पंचवटीतील टाळकुटेश्वर मंदिरासमोरील गोदावरी नदीच्या प्रवाहात एक रिक्षा वाहून गेल्याची माहिती मिळाली. या दुर्घटनेमध्ये रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला असून स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह आणि रिक्षा बाहेर काढण्यात यश आलंय. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोदावरी नदीला गेले काही दिवस झालेल्या पावसामुळे पुराचं स्वरूप आलं आहे. यावेळी रिक्षा टाळकुटेश्वर मंदिराजवळून जात असताना अचानक पाण्याच्या प्रचंड प्रवाहात सापडली. क्षणात रिक्षा आणि चालकासह नदीच्या पात्रात ओढली गेली. पाहता पाहता या प्रकार घडल्यानं परिसरामध्ये लोकांमध्ये मोठी धावपळ उडाली. नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. जवळपास तासभर चाललेल्या या अथक प्रयत्नानंतर अखेर रिक्षा बाहेर काढण्यात आली. त्याबरोबरच रिक्षा चालकाचाही मृतदेह बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे पंचवटी परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत रिक्षा चालकाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान नदीकाठवरील लोकांना वारंवार प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. मात्र अनेक जण धोका पत्करून नदीकाठच्या भागात जात असल्यानं अशा घटना घडत असल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. गोदावरी नदीच्या पाण्याचा प्रवाह अजूनही वेगवान असून नागरिकांनी नदीच्या पात्रापासून दूर राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.